जय सेवालाल। गोर बंजारा बांधव, या व्हिडिओच्या माध्यमातून मला सर्व बंजारा समाजातील नवयुवकांना, तरुण बांधवांना विनंतीपूर्वक निवेदन करायचं आहे की बांधवांनो, महाराष्ट्रभरामध्ये बंजारा समाज आपल्या हक्काच्या ST प्रवर्गातल्या आरक्षणासाठी रस्त्यावर उतरून या ठिकाणी मोर्चे आंदोलन करतोय, तर दुसरीकडे आदिवासी समाजातील माझे काही बांधव विरोध करत असताना अत्यंत खालच्या भाषेत अपमानित करणारे शब्द उच्चारून या समाजामध्ये कुठेतरी भावना बिघडवण्याचं काम करताय. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून समाजातील बांधवांना माझी विनंती आहे की जे आपले आदिवासी बांधव विरोध करतायत, तर आपण विरोध करत असताना आपला तोल घसरू देऊ नका. ज्या पद्धतीने ते शब्द उच्चारतायत तसेच शब्दामध्ये आपण प्रत्युत्तर देऊ नका. पहिली तर माझी गोष्ट अशी असेल की आपण त्यांना उत्तर देऊच नका. आणि माझे आदिवासी बांधवांना देखील विनंती आहे की भावांनो, अनेक वेळा समाजातील सामाजिक कार्यकर्ते असतील, समाजातील अभ्यासक मंडळी असतील, ते वारंवार या ठिकाणी अनेक ठिकाणी मोर्चांमधून जाहीररित्या सांगताय की आदिवासी बांधवांच्या आरक्षणाला धक्का न लागता किंवा त्यांच्या आयुष्याचं कुठलंही न घेता आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण मागतो. मग अशा परिस्थितीमध्ये आदिवासी बांधवांकडनं आम्हाला अपेक्षा आहे की आपण विरोध न करता आपण आपल्या आरक्षणाचं रक्षण जरूर करावं, त्याबद्दल बिलकुल आमचं काही म्हणणं नाही, दुमत नाही. परंतु एकीकडे आपण विरोध दर्शवत असताना संविधानाच्या चौकटीत राहून दर्शावं, कायदेशीर बाबीतून आपण बोलावं, कुठल्याही समाजाबद्दल अपमानित असे शब्द आपण काढू नये, ही माझी या आदिवासी बांधवांना विनंती आहे. आपण आपलं हक्क अधिकाराचं रक्षण करावं आणि आम्ही जी लढाई लढतोय.